मनसेतून निवडून आले, मग सेनेत गेले. गेल्या वेळी पक्षांतर केलेले आता कुठे गेले? यंदा युती करत ठाकरे बंधू एकत्र आले, त्या नगरसेवकांचं आता काय झालं? मुंबईची यंदाची निवडणूक ठाकरे बंधूंच्या युतीमुळे खास ठरतीये. उद्धव ठाकरेंच्या सेनेत आणि राज ठाकरेंच्या मनसेत जागा वाटपावरून मात्र रस्सीखेच दिसतीये. तब्बल वीस वर्ष राज आणि उद्धव ठाकरे एकमेकांच्या विरोधात लढत होते. त्यामुळे या नेत्यांसोबत असलेल्या कार्यकर्त्यांसाठी सुद्धा ही निवडणूक वेगळी ठरतीये. पण गेल्या निवडणुकीत मनसेची साथ सोडलेल्या आणि ठाकरेंकडे गेलेल्या माजी नगरसेवकांचं यंदा काय झालंय? त्यांना तिकीट मिळालंय का? कुठून मिळालंय? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. राज ठाकरेंच्या मनसेनं उद्धव ठाकरेंच्या सेनेसोबत मुंबई महापालिकेसाठी युती केली. या युतीनं कार्यकर्त्यांमध्ये आनंद असला तरी उमेदवारीसाठी रस्सीखेचही दिसली. मुंबई पालिकेच्या दोनशे सत्तावीस प्रभागांसाठी ही निवडणूक होतीये. यात उद्धव ठाकरेंची सेना एकशे पाच जागा लढवतीये, तर राज ठाकरेंच्या मनसेनं त्रेपन्न जागांवर उमेदवार उभे केलेत. गेल्या निवडणुकीतलं चित्र पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेचे चौऱ्याऐंशी उमेदवार निवडून आले, तर मनसेचे केवळ सात नगरसेवक निवडून आले. पण निवडणुकीनंतर यातल्या सहा जणांनी शिवसेनेत प्रवेश केला. आता या सहा जणांचे प्रभाग कुणाच्या वाट्याला गेलेत? या सहा जणांपैकी कुणाकुणाला तिकीट मिळालंय पाहणार आहोत. त्याआधी पाहूया हे सहा नगरसेवक कोण होते ज्यांनी ऐनवेळी शिवसेनेत प्रवेश केला. अर्चना भालेराव वॉर्ड क्रमांक एकशे सव्वीस, परमेश्वर कदम वॉर्ड क्रमांक एकशे तेहतीस, अश्विनी मतेकर वॉर्ड क्रमांक एकशे छप्पन्न, दिलीप लांडे वॉर्ड क्रमांक एकशे त्रेसष्ट, हर्षला मोरे वॉर्ड क्रमांक एकशे एकोणनव्वद आणि दत्ताराम नरवणकर वॉर्ड क्रमांक एकशे सत्त्याण्णव मधून मनसेच्या तिकिटावर निवडून गेले होते. हे सहाही नगरसेवक मनसेच्या तिकिटावर निवडून गेले, मात्र नंतर ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. या सहा नगरसेवकांनी दोन हजार अठरा मध्ये मनसेतून शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळी हे नगरसेवक पक्षांतर प्रकरण चांगलंच गाजलं होतं, कारण मनसेनं या नगरसेवकांवर पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत कारवाईची मागणी केली होती. पण मनसेची ही मागणी फेटाळल्यानं हे सहा नगरसेवक पालिकेत शिवसेनेसोबत बसले होते. आता यंदा मनसे आणि ठाकरेंची सेना एकत्र आल्यानं या सहा नगरसेवकांचं काय झालं याबाबत उत्सुकता आहे. पाहूया त्यांचं काय झालंय. अर्चना भालेराव या वॉर्ड क्रमांक एकशे सव्वीसच्या माजी नगरसेविका आहेत. जागा वाटपात हा प्रभाग ठाकरेंच्या सेनेकडे गेलाय. तिथून शिल्पा भोसले यांना उद्धव ठाकरेंनी उमेदवारी दिली आहे. परमेश्वर कदम हे वॉर्ड क्रमांक एकशे तेहतीस चे माजी नगरसेवक आहेत. जागा वाटपात हा प्रभाग मनसेच्या वाट्याला गेलाय. या प्रभागातून मनसेनं भाग्यश्री अविनाश जाधव यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळं कदम यांना इथं दणका मिळालाय.
अश्विनी मतेकर वॉर्ड क्रमांक एकशे छप्पन्नच्या माजी नगरसेविका आहेत. जागा वाटपात हा प्रभाग ठाकरेंच्या सेनेकडे गेलाय. इथून संजना संतोष कासले यांना तिकीट देण्यात आलंय. त्यामुळं मतेकर यांना दणका बसलाय. दिलीप लांडे हे वॉर्ड क्रमांक एकशे त्रेसष्टचे माजी नगरसेवक आहेत. जागा वाटपात हा प्रभाग ठाकरेंच्या सेनेकडे गेलाय. हा प्रभाग महिलांसाठी राखीव झालाय. इथून मीनाक्षी पाटणकर यांना तिकीट देण्यात आलंय. हर्षला मोरे या वॉर्ड क्रमांक एकशे एकोणनव्वदच्या माजी नगरसेविका आहेत. जागा वाटपात हा प्रभाग ठाकरेंच्या सेनेकडे गेलाय. उद्धव ठाकरेंनी इथून पुन्हा हर्षला मोरे यांना संधी दिली आहे. त्या इथून ठाकरे सेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत. दत्ताराम नरवणकर हे वॉर्ड क्रमांक एकशे सत्त्याण्णवचे माजी नगरसेवक आहेत. जागा वाटपात हा प्रभाग राज ठाकरेंच्या मनसेकडे गेलाय. हा प्रभाग महिलांसाठी राखीव झालाय. इथून राज ठाकरेंनी रचना साळवी यांना तिकीट दिलंय. त्यामुळं नरवणकर यांना नाकारत राज ठाकरेंनी रचना साळवी यांना निवडलंय. एकंदरीत मनसेतून ठाकरेंच्या शिवसेनेत गेलेल्या सहा नगरसेवकांमध्ये कुठे खुशी कुठे गम असं चित्र आहे. आता मतदार त्यांच्याबाबत काय निर्णय घेतात हे निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.